आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव शहरातील नानावटी पेट्रोल पंपाजवळ 1 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास तीन अज्ञात युवकांनी मोटरसायकलवर येऊन मालेगाव महानगरपालिकेत स्वच्छता विभागात कर्मचारी नितीन अर्जुन निकम हा युवक आपली मोटरसायकल उभी करून थांबला असता त्याचा धारदार शस्त्राने, लोखंडी दांडक्याने वार करत, मारहाण करत त्याची निर्घृणपणे हत्या केली. हा सर्व प्रकार जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. मालेगाव शहरात दिवसेंदिवस वाढती गुन्हेगारीने डोके वर काढले असून याच आठवड्यात पवारवाडी पोलीस ठाणे हद्दीत एका युवकावर गोळीबार करत कोयत्याने हल्ला करत जीवे ठार मारण्याची घटना घडली होती. या वाढत्या भाईगिरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले आहे. मालेगाव शहर पोलीस यंत्रणा गुन्हेगारी रोखण्यात सपशेल अपयशी ठरली आहे. मालेगाव पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी भाईगिरी करणाऱ्यावर कठोर ॲक्शन घेऊन कायदा व सुव्यवस्था कशी अबाधित राखता येईल यासाठी स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करत गुन्हेगारीवर अंकुश ठेवावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.